नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत झणझणीत अंडा मसाला कसा बनवायचा, ते सुद्धा एका वेगळ्या पद्धतीने. आजपर्यंत तुम्ही या पद्धतीने अंडा मसाला कधीच बनवला नसेल, तर कसा बनवायचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी उकडलेली 5 ते 6 अंडी घेतलेली आहेत. आता आपल्याला या अंड्यांना कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला इथे ही अंडी या पद्धतीने कट करून घ्यायची आहेत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने एक 3 ते 4 आपल्याला या अंड्याला या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. आता अशाच पद्धतीने मी बाकीची सुद्धा सर्व अंडी कट करून घेतलेली आहेत. ही अंडी आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका पॅनमध्ये मी एक 2 चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये एक उभा चिरलेला कांदा आणि एक उभा चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता आपल्याला हा कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत छान असा परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे बारीक चिरून घेतलेले आले घालायचं आहे. आता आले घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. यानंतर थोडेसे चिरून घेतलेले ओले खोबरे घालायचं आहे. ओले खोबरे नसेल तर तुम्ही सुके खोबरे वापरले तरीसुद्धा चालेल. आता आपण हे छान असे चांगले भाजून घेणार आहोत. जोपर्यंत कांद्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मंद आचेवर छान असे भाजून घ्यायचं आहे. आता इथे कांद्याचा कलर हा चेंज झालेला आहे. आता इथे आपण हा गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आपण थंड करून घेणार आहोत. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता इथे मी हे मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. इथे मी यामध्ये एक 3 चमचे पाणी घातलेलं आहे आणि हे मिक्सरला आपल्याला चांगले असे बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे मिक्सरला चांगले बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची पेस्ट इथे आपल्याला हवी आहे. आता ही पेस्ट आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर आपण ज्या पॅनमध्ये कांदा आणि टोमॅटो भाजून घेतला होता त्याच पॅनला आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे.
आणि यामध्ये आपल्याला आपण जी उकडलेली अंडी कट करून घेतली होती ती आपल्याला यामध्ये घालायची आहेत आणि छान अशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहेत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला ही छान अशी फ्राय करून घ्यायची आहेत. आता या अंड्यांवरती आपल्याला एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर या पद्धतीने टाकायची आहे आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता आपण हा असाच पॅन एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर एका पॅनमध्ये आपण इथे एक 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत आणि 2 तमालपत्रे आपण यामध्ये टाकलेले आहेत. आपण हे तेलामध्ये 1 मिनिटांसाठी छान असे परतून घेणार आहोत. आता इथे मी हे तेलामध्ये थोडेसे परतून घेते. आता हे परतून घेतल्यानंतर आपण जी कांदा टोमॅटोची पेस्ट केली होती ती पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि छान असे हे तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आता इथे मी ही पेस्ट या तेलामध्ये छान अशी परतून घेते. आता यानंतर यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. इथे मी 1 ते 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. यानंतर इथे आपण 1 चमचा चवीपुरते मीठ घालणार आहोत. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मीठ घातल्यानंतर आपण यामध्ये लाल मिरची पावडर 1 चमचा घालणार आहोत. लाल मिरची पावडर घातल्यानंतर इथे आपण 1 चमचा गरम मसाला इथे वापरलेला आहे. इथे मी 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता आपण हे मसाले सर्व यामध्ये मिक्स करून घेऊयात. मंद आचेवरती आपल्याला हे सर्व मसाले यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मसाल्यांना जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. आता इथे आपण या स्टेजला मसाल्याला तेल छान आणि लवकर सुटण्यासाठी गरम पाण्याचा वापर करणार आहोत. इथे मी एक अर्धी वाटी गरम पाणी या मसाल्यांमध्ये आता घालणार आहे. एक अर्धी वाटी गरम पाणी यामध्ये मी आता घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे चांगले मिक्स करून घेते. आता हे मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला एक टोपण किंवा झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हे 5 मिनिटांसाठी असेच राहून द्यायचं आहे. एक 5 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मसाल्याला अगदी छान असे तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जी अंडी पॅनमध्ये फ्राय करून घेतली होती ती अंडी आपल्याला या मसाल्यामध्ये सोडायची आहेत. आता इथे मी याच पद्धतीने सर्व अंडी या मसाल्यामध्ये टाकून देणार आहोत. आता इथे आपण ही सर्व अंडी या मसाल्यामध्ये टाकलेली आहेत. एका चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला हा मसाला अंड्यांवरती घालायचा आहे, जेणेकरून हा मसाला अंड्यांमध्ये छान असा मुरला जाईल. आता आपण या पद्धतीने सर्व अंड्यांवरती हा मसाला घालून घेतलेला आहे. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि कोथिंबीर घातल्यानंतर एक झाकण ठेवून आपल्याला एक 5 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता एक 5 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही, इथे आपला हा अंडा मसाला तयार झालेला आहे. झणझणीत असा अंडा मसाला इथे आपला हा तयार झाला आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच अंडा मसाला ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.